नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रूडिंग या विषयावरती या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्यासमोर ही जी बॅच आहे ही ब्लॅक ॲस्ट्रोलॉप पिल्लांची बॅच आहे. ही जी 3 दिवसाची बॅच आहे. आता इथे तुम्ही समोर पाहू शकता की या पक्ष्यांना आपण कशा पद्धतीने एक ब्रूडिंग पार्टिशन लावून एका गोल आकारामध्ये किंवा गोल पार्टिशनमध्ये यांना बंदिस्त ठेवलेलं आहे. याचं कारण असं की पक्षी ह्या लाईटच्या बाहेर कुठेही जाऊ नये आणि लाईटच्या खालीच पक्ष्यांना जेवढी पाहिजे तेवढी ऊर्जा भेटावी, पुरेसा चारा भेटावा, पाणी भेटावं, याकरता आपण अशा पद्धतीने गोल आकाराचे ब्रूडिंग पार्टिशन बनवून त्याच्यामध्ये हे पक्षी ठेवतो. ब्रूडिंग करणं म्हणजे पिल्लं निघाल्यानंतर जसं त्यांच्या आईच्या पंखाखाली जाऊन बसतात आणि त्यांना ऊब मिळते, त्याच पद्धतीने आपण कृत्रिम पद्धतीने पक्ष्यांना उष्णता देतो, पक्ष्यांना ऊब देतो, त्या पद्धतीला ब्रूडिंग असं म्हणतात. ब्रूडिंग केल्यानंतर पक्षी चांगला मोठा होतो, पक्ष्यांची वाढ चांगली होते, पक्ष्यांची मरतूक होत नाही. आणि ब्रूडिंगमध्ये पक्षी कुठला आजारी आहे, कुठल्या पक्षाची तब्येत खराब आहे हे लगेच जाणवून येतं. पक्षी कमी जागेत असला म्हणजे पक्षाची हालचालीवरून आपल्याला समजू शकतं की पक्ष्यांची कशा पद्धतीने वाढ होत आहे, कोणत्या कारणामुळे मरतूक होत आहे. अशा बऱ्याच गोष्टी ब्रूडिंगमध्ये जर आपण ह्या पद्धतीने पार्टिशन केलं तर ते समजतात. तर ब्रूडिंगमध्ये कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची असते, जसं की पक्ष्यांना पद्धतशीर पाणी देणे, खाद्य देणे, पक्ष्यांना हे जे बल्ब लावलेले आहेत या पॅनलमध्ये अशा पद्धतीने बल्ब लावणे, पक्ष्यांना प्रतिपक्षी 2 वॅट इतकी ऊर्जा भेटली पाहिजे. सपोज जर तुमच्याकडे 400 पक्षी आहेत तर तुमच्याकडे 800 वॅट म्हणजे 200 वॅटचे 4 बल्ब असले पाहिजे. जेवढी पाहिजे तेवढी ऊर्जा असली पाहिजे. आता अशा पद्धतीने जर पक्षी तुमचा मोकळा फिरत असेल तर समजून जायचं की पक्ष्यांना एकदम व्यवस्थित पद्धतीने ऊर्जा भेटत आहे. जर पक्षी एका जागी गोळा होत असेल तर ऊर्जा कमी पडते, किंवा पक्षी या लाईटच्या खालून जर बाजूला निघून जात असेल तर उष्णता जास्त होते. अशा पद्धतीने सेटिंग तुम्ही करू शकता. किंवा याच्यामध्ये एखादा थर्मोमीटर ठेवला तर थर्मोमीटरवरून तुम्हाला समजतं की टेम्परेचर किती आहे किती नाही ते. पक्षी 35 डिग्री सेल्सिअसपासून एक महिने पूर्ण ब्रूडिंग केल्यानंतर 21 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपण तापमान घेऊन येतो. तर अशा पद्धतीने आपण पक्ष्यांना लागेल तेवढी ऊर्जा आपण दिली पाहिजे. ब्रूडिंग ही एक अशी पद्धत आहे जिथे तुम्ही तुमच्या पक्ष्यांचा खूप महत्त्वाचा काळ या प्रोसेसमध्ये घालवता, जिथे तुमचे पक्षी खूप चांगल्या पद्धतीने वाढतात आणि इथून पुढे ते पुढच्या याच्यामध्ये सेट होतात. तर अशा पद्धतीने आपण ब्रूडिंग करू शकता. आणि आपल्याकडे ब्लॅक ॲस्ट्रोलॉपची पिल्लं एक दिवसाची एक महिन्याची अवेलेबल असतात. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की संपर्क साधा. धन्यवाद.